मोर्शी नगर परिषद अध्यक्षपदाच्या निवडणुकीत यावेळी तिरंगी लढत रंगणार आहे. महिला आरक्षित या सीटवर 5 उमेदवार रिंगणात असले तरी 3 उमेदवारांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. भाजप, काँग्रेस आणि अपक्ष असे तीनही गट ताकदीने मैदानात उतरले आहेत. या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मोर्शी नगर परिषद अध्यक्षपदासाठी यंदा 5 उमेदवार रिंगणात आहे. यामध्ये Reshma Umale Bharatiya Janata Party, Deepali Bhadange Indian National Congress, Pratiksha Gulhane Shiv Sena, Kanchan Vasant अपक्ष, सोनल निलेश रोडे अपक्ष. प्रतिनिधीकडून मिळालेल्या माहितीनुसार खरी लढत मात्र 3 उमेदवारांमध्येच रंगणार आहे. भाजपच्या रेश्मा उमाळे, काँग्रेसच्या दीपाली मडांगे आणि अपक्ष सोनल रोडे या तीनही उमेदवारांचा जोरदार मुकाबला अपेक्षित आहे. सत्ताधारी भाजपा आणि त्यांची सहयोगी शिवसेना या दोन्ही पक्षांनी आपापल्या उमेदवारांना मैदानात उतरवले असल्यामुळे भाजप व शिंदे गटाचे मतविभाजन किती होणार यावर संपूर्ण समीकरण अवलंबून राहणार आहे. शिवसेनेच्या प्रतीक्षा गुल्हाणे याही स्पर्धेत उतरल्या आहेत. भाजप शिवसेनेच्या उमेदवारांमध्ये मतविभाजन झाल्यास काँग्रेस कितपत फायदा उचलते याची उत्सुकता आहे. मोर्शीतील तिरंगी लढत अधिकच रंजक बनली असून अंतिम निकालानंतरच मतदारांचे नेमके मनोवृत्ती काय आहे हे स्पष्ट होणार आहे.